केला, त्याच्यामध्ये आपल्या मराठवाड्यामधून किती लोकांना पुरस्कार देण्यात आलेला आहे?
एकता सेवाभावी संस्था ही परभणी येथे स्थापन झालेली आहे आणि सामाजिक, शैक्षणिक, कृषी क्षेत्रामध्ये, अधिकारिक क्षेत्रामध्ये जे चांगलं काम करतात अशा सर्वांची जे उत्कृष्ट काम करतात त्यांना एक कामाची प्रेरणा मिळावी या उद्देशानं एकता सेवाभावी संस्था दरवर्षी अशा व्यक्तींची निवड करून पंधरा ऑगस्ट हे स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधून त्यांना सन्मानित करते. आज असाच हा सत्कार सोहळा आज या ठिकाणी आयोजित केलेला होता. यामध्ये महाराष्ट्रातून जवळपास एकवीस लोकांना, त्यामध्ये मराठवाड्यातले पण अकरा जण आहेत आणि बाकीचे इतर विभागातून आलेले आहेत, अशा शिक्षक असतील, समाजशास्त्रामध्ये डॉक्टर असतील किंवा शासनसेवेत काम करणारे अधिकारी असतील, अशांची निवड करून त्यांच्या पाठीवरती कौतुकाची थाप टाकण्याचे काम एकता सेवाभावी संस्था करते. आज जरी याचे अध्यक्ष अजमत खान हे जरी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाचे काम करत असले तरी ते सर्व क्षेत्रातल्या काम करणाऱ्या व्यक्तींना पुरस्कार देतात. ते काही पक्ष बघून किंवा जात बघून पुरस्कार दिला जात नाही. ते सर्व जाती धर्माच्या लोकांना सोबत घेऊन जाण्याचं काम, का त्याचं नावच एकता आहे, त्यामुळे सर्वांना एकसंघ ठेवून अशा पद्धतीनं पुरस्कार देणारी मराठवाडी एकमेव संस्था ही मुस्लिम व्यक्ती त्या ठिकाणी चालवतो याचा मला मनापासून अभिमान आहे. आणि म्हणून दरवर्षी मी या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असतो. आजही मी या कार्यक्रमाला उपस्थित झालो आहे आणि या निमित्तानं औकाफ बोर्डाचे जे चेअरमन आहेत वक्फ बोर्डाचे, यांची निवड झाल्यामुळे समीर शेख यांचा पण सत्कार या ठिकाणी केलेला आहे. त्यांनाही महाराष्ट्र शासनाने ही संधी दिली, त्या संधीचं सोनं वक्फ बोर्डाचं कामकाज अत्यंत पारदर्शक पद्धतीनं करण्याचं अभिवचन त्यांनी सत्काराच्या निमित्तानं उत्तर देत असताना केलेलं आहे. त्यांना मी सूचनाही केली की मराठवाड्यात मोठ्या प्रमाणात, कारण निजाम राजवट मराठवाड्यामध्ये होती, आता उद्याचा सतरा सप्टेंबर मराठवाडा मुक्तिदिन त्या ठिकाणी येणार आहे, त्यामुळे या ज्या काही वक्फ बोर्डाच्या अखत्यारीत जमिनी आहेत अनेक ठिकाणी अतिक्रमण झालेलं आहे, त्यामुळे त्याची मोजणी केली पाहिजे आणि रेकॉर्डवर ज्या काही जमिनी मालमत्ता आहेत त्याचं संरक्षण करणं संरक्षण करणं हे पण वक्फ बोर्डाचं काम आहे, तेही त्यांनी त्या पद्धतीनं करावं, ही पण सूचना मी त्यांना त्या ठिकाणी केली.